भोन स्तूपाच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदानात च्या घोषणांनी बुलढाणा दणाणले. बौद्ध बांधवांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बुलढाणा संग्रामपूर तालुक्यातील जिगाव प्रकल्प क्षेत्रात उत्खननादरम्यान सापडलेल्या मौर्यकालीन बुद्धस्तूपाचे जतन व संवर्धन करावे या मागणीसाठी रविवार सतरा मार्च रोजी the Buddhist international नेटवर्कच्या वतीने बामसेफचे प्राध्यापक वामन मेश्राम, इतिहास संशोधक प्राध्यापक विलास खरात व कुणाल पैठणकर यांच्या नेतृत्वात बौद्ध बांधवांचा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. राज्यातील शिंदे फडणवीस सरकार भोन येथील बुद्ध स्तूपाला जिगाव प्रकल्पातील पाण्याखालील दडपण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप मोर्चातील विविध घोषणांतून केला जात होता. चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या सुवर्ण काळात भोन येथे जागतिक बाजारपेठ होती. याचे पुरावे डेक्कन कॉलेजचे प्राध्यापक देवतारे यांना येथील उत्खननात सापडले आहेत. तेव्हा सरकारने पुरातत्व विभागाच्या वतीने भोन येथील बुद्ध स्तूपाचे जतन व संवर्धनासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी मोर्चेकऱ्यातून होत होती. चिखली रोडवरील शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या मैदानातून या मोर्चाला प्रारंभ झाला. या मोर्चासाठी बुलढाणा जिल्ह्यासह जालना, अकोला, अमरावती अशा जिल्ह्यातील बौद्ध बांधवांनी बहुसंख्येने जिल्हाधिकारी साहेब, चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप कुठे गेले? भोन बुद्ध स्तूपाच्या जतन व संवर्धनाबाबत मोर्चाचे पत्र देण्यासाठी काही धम्मबांधव बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे गेले होते. चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळात भोन हे स्थळ जागतिक बाजारपेठ होती. आपणासारख्या अधिकाऱ्याच्या दुर्लक्षितपणामुळे देशातील अनेक बुद्ध विहार मंदिरात रूपांतरित झाले. तुम्हाला एवढा सरकारच्या कामावर विश्वास असेल तर तुम्हीच सांगा, सम्राट अशोकांनी बांधलेले चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार कोठे गेले? असा प्रश्न महाबोधी बुद्ध विहार बुलढाण्याचे भंते स्वरानंद स्थवीर यांनी यावेळी उपस्थित केला. भोन येथील बुद्धस्तूपाच्या संवर्धन व जतन करण्याबाबतच्या मागण्यांचे फलक घेऊन महिला, युवती व ज्येष्ठ नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. अत्यंत शिस्तबद्धरित्या हा मोर्चा सभास्थळी पोहोचला.